रक्षाबंधनच्या अगोदरच लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट, लाडक्या बहिणींना मिळत आहे तीन हजार रुपये. हो, हे बघा, रक्षाबंधन निमित्त तुम्हाला तीन हजार रुपये मिळेल अशी अपडेट समोर आलेली आहे. आणि सर्वात मोठी खुशखबर म्हणजे आताच तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणे सुरू झाले आणि हे पैसे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून तुम्हाला मिळत आहे. आणि रक्षाबंधन निमित्त हे जे काही गिफ्ट आहे तुम्हाला तीन हजार रुपये येणे सुरू झालेले आहे. तर कोणाकोणाच्या खात्यामध्ये पैसे आले सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, तीन हजार रुपये येतील, तीन हजार रुपये येतील असं सांगितलं जात आहे, परंतु या संदर्भात अजून निश्चित काहीच नाही, फक्त मीडिया रिपोर्टमध्ये अशी माहिती वर्तवण्यात येत आहे. अजून या संदर्भात अजून ठाम निर्णय झालेला नाही किंवा शासनाने या संदर्भात कुठलीच माहिती अजूनपर्यंत दिलेली नाही. आणि वेळोवेळी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट पाहायला मिळणारच आहे. सत्य अपडेट आल्यावर मी तुम्हाला लवकरात लवकर सांगतो. अजून पैसे कोणाच्याच खात्यामध्ये आलेले नाहीत. ओके.